पुण्यातील पोर्शे कार प्रकरण. पुण्यातील कल्याणी नगर इथं घडलेलं पोर्शे कार प्रकरण दिवसेंदिवस नवनवीन खुलाशांसोबत या ठिकाणी चिघळत चाललंय. एकंदरीत त्या ठिकाणी काय घडलं आणि त्या दिवशी नेमक्या कशा प्रकार नेमका कशा प्रकारे हा अपघात झाला हे सगळं सांगणारा प्रत्यक्षदर्शी आता समोर आलाय. तर त्यांनी काय सांगितलंय आणि काय माहिती दिली, चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं एम के कराळे या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. पोर्शे कार प्रकरणामध्ये त्या दिवशी नेमकं काय घडलं हे सांगणारा प्रत्यक्षदर्शी आता समोर आलाय. एकंदरीतच त्यांनी काय सांगितलं आणि काय माहिती दिली, चला ते जाणून घेऊया. बिल्डरच्या पुत्रानं जेव्हा दुचाकी स्वाराला उडवलं तेव्हा मागे बसलेली मुलगी ही पंधरा फूट उंच उडाल्याचं संकेत या नावाच्या प्रत्यक्षदर्शीनं सांगितलंय. अपघात एवढा भयानक होता की त्या दुचाकी स्वारावरील जे काही तरुण होता त्या तरुणाच्या शरीराचे बेकार हाल झाले होते. एकंदरीतच पोर्शे कारचा खूप वेग होता. कारने मोटरसायकलला एवढ्या जोराने टक्कर मारली की आम्हाला काही कळलंच नाही, असं संकेतने सांगितलं. तरुणीचा जागीच मृत्यू झाला तर तरुणाच्या शरीराला या ठिकाणी जोरदार मार लागला होता. पोर्शे कारमध्ये बिल्डरच्या मुलासह या ठिकाणी दोन ते तीन जण अजून होते. अपघातानंतर बिल्डरचा जो काही पुत्र होता, बिल्डरच्या मुलाला मुलगा पळून जाऊ शकला नाही, कारण त्याच्या कारच्या सर्व एअरबॅग या ठिकाणी उघडल्या होत्या आणि त्यामुळे त्या लोकांना बाहेर काढण्यात आलं, असं संकेत सांगतो. पोर्शे कार हा बिल्डरचा मुलगाच चालवत होता. तो पूर्णपणे नशेत होता. त्याला लोकांनी एवढं मारलं किंवा लोक एवढं मारत होते तरी त्याला काही कळत नव्हतं, त्याला काही फरकच पडत नव्हता. एकंदरीतच संकेतने असं सुद्धा सांगितलं की मी त्याला गाडीकडे घेऊन गेलो आणि त्याला दाखवलं की बघ तू हे काय केलंय. एकंदरीत जेव्हा जेव्हा जी काही गर्दी आहे ही त्याला खूप मारहाण करत होती आणि त्या मारहाण करताना कोणाला कोणा हा मुलगा कोणाचा कोण आहे हे काही माहीतच नव्हतं. त्यातच गर्दीतून एक जण असं म्हटला की अरे हा तर अग्रवालचा मुलगा आहे, ब्रह्मा रिअलिटी बिल्डरचा मुलगा आहे. तेव्हा लोकांना समजलं, असा दावा या ठिकाणी संकेत या प्रत्यक्षदर्शींनी केलाय. एकंदरीतच हे जे प्रकरण आहे दिवसेंदिवस चिघळत चालले. एकंदरीतच पोर्शे कार प्रकरण दिवसेंदिवस नवनवीन खुलाशांसोबत चिघळत चाललंच आहे. तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये या प्रकरणामध्ये अजून कित्येक लोकांची नावं, संबंधितांची नावं या ठिकाणी समोर येतील हे आपल्याला कळणारच आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी एम के कराळे या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.